आणि एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते, जे काही दिवसांपासून ज्याची चर्चा सुरू होती त्या बच्चू कडू यांच्या राजीनाम्याची बातमी समोर आली. दिव्यांग मंत्रालयाचा राजीनामा बच्चू कडू यांनी दिलाय. दिव्यांग मंत्रालयाची जबाबदारी बच्चू कडू यांच्याकडे देण्यात आली होती, मात्र बच्चू कडू यांनी या मंत्रालयाचा राजीनामा दिलाय. महायुती सरकारमध्ये बच्चू कडू यांचा हा राजीनामा सुपूर्त करण्यात आलाय. बच्चू कडू यांच्याकडे दिव्यांग खात्याची जबाबदारी होती, मात्र त्यांनी आता आपल्या जबाबदारीतून मुक्त होण्याचं ठरवले. दिव्यांग मंत्रालयाचा राजीनामा बच्चू कडू यांनी दिलाय आणि याचं कारण आहे की दिव्यांग मंत्रालयाचं कामच सुरू झालं नाहीये आणि मंत्रालयाचं काम सुरू झालं नसल्यामुळे त्यांनी हा राजीनामा दिला. राज्यामध्ये दिव्यांग मंत्रालयाची स्थापना नुकतीच करण्यात आलेली आहे या अगोदरच्या सरकारमध्ये आणि बच्चू कडू वारंवार दिव्यांगांसाठी आंदोलन करत असतात, त्यामुळे मागच्या सरकारमध्ये बच्चू कडू यांच्याकडे ही नवी जबाबदारी ही सोपवण्यात आली होती. मोहसिन शेख आपले स प्रतिनिधी आता आपल्याला या संदर्भात माहिती देण्यासाठी दूरध्वनीवरून आपल्यासोबत आहेत. मोहसिन, काय नेमकं झालंय? बच्चू कडूंचा राग कशामुळे अनावर झालेला आहे की त्यांनी थेट राजीनामा दिलाय?
कविता, नक्कीच ही बच्चू कडूंची खतखत जुनीच आहे, कारण विधानसभा निवडणुकीत आपण बघितलं तर ते एकनाथ शिंदेच्या विरोधात थेट त्यांनी तिसरी आघाडी करत जे आहे तर निवडणूक लढवली होती आणि आपण जर बघितलं तर त्यांना या निवडणुकीत पराभव देखील झाल्या पत्करावा लागलेला आहे. एकंदरीत बच्चू कडू यांच्या मागणीनुसार गेल्या सरकारमध्ये दिव्यांग कल्याण मंत्रालय मंत्रालयाची स्थापना करण्यात आली होती, मात्र अजूनही या मंत्रालयाचं काम सुरू झालं नाही आणि त्यामुळे आता मी दिव्यांगांसोबत गद्दारी करू शकत नाही असं म्हणत त्यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. एकंदरीत हा राजीनामा त्यांनी मंत्रालय दिव्यांग मंत्रालय सुरू झाला नसल्याचं कारण देत दिलेला असला तरी त्यांची मोठी नाराजी अनेक दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेकदा त्यांनी थेट भूमिका घेत भाजप असेल किंवा एकनाथ शिंदे असेल किंवा फडणवीस असेल यांच्याबद्दल बोलूनही दाखवली होती आणि आता या सगळ्या निवडणुकीनंतर महायुती सरकार आल्यानंतर तरी त्यांचं सूत सरकारशी जुळतं का अशी चर्चा होती, मात्र आता बच्चू कडू यांनी थेट भूमिका घेत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे एकंदरीत महायुती आणि बच्चू कडू यांच्यात मिठाचा खडा पडलाय असं म्हणता येईल आणि त्यांनी मात्र कारण याला दिव्यांग दिलं असलं तरी त्यांची ही नाराजीची खतखत ही जुनीच आहे. कविता.
धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.